जय भीम, मी गौतम भंडारे, बंडखोर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिक आबा सोनवणे हे 2020 साली ग्रामपंचायत सदस्य झाले होते, पण 6 महिन्यापैकी फक्त 3 महिने त्यांना काम करायची संधी मिळाली. तर 3 महिने हे अकलूज ग्रामपंचायतचे नगर परिषदेत रूपांतर करण्यासाठी जे आंदोलन सुरू होते त्या आंदोलनात ते सहभागी झाले होते. आता अकलूजची नगर परिषद निवडणूक लागलेली आहे, तर या निवडणुकीत नाशिक आबा सोनवणे यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे आणि त्यांची उमेदवारी जनतेतूनच मागणी केलेली आहे. तर नाशिक आबा सोनवणे हे निवडून आल्यानंतर सर्वप्रथम काय करणार हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. जय भीम.
जय भीम.
तर आपण नगरसेवक झाल्यातच जमा आहे, कारण वातावरण तसं आहे. आम्ही काही दिवसापूर्वी जनमत घेतले होते, तर त्यामध्ये जे अनोळखी होते ते सुद्धा म्हणत होते की नाशिक आबा सोनवणे हेच नगरसेवक व्हावेत. तर आपण नगरसेवक झाल्यावर सर्वप्रथम कुठले काम हाती घेणार?
आता ही उमेदवारी जी मिळाली ती पूर्ण मला समाजानं पूर्ण पाठिंबा देऊन माझ्या वार्डातनं समाजातला एकही माणूस माझ्यासाठी उभा राहिला नाही. का तर त्या लोकांना माहिती आहे की मी कामं करू शकतोय आणि म्हणजे समाजाला जी पाहिजे ती माझ्याकडून घडणार आहे. त्यांना पूर्ण 100% माझी खात्री आहे की माझ्याकडून बाबा नाशिक आबा हे काम करू शकतोय. माझं पहिलं काम विहार मार्गी लावणे, विहारचं काम. विहार आता जे आपलं बुद्धविहार आहे, बुद्धविहार सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला शब्द दिला बाबासाहेबांनी की बाबा सोलापूर जिल्ह्यामध्ये ना आपल्या विहार बघाईल असं देखील विहार आपल्यामध्ये आपण बनवणार आहे तिथं. आणि चांगलं पहिलं काम आमचं ते राहणार आहे विहारचं. म्हणजे समाजाला आपल्या विहार गरजेचं आहे, ते आपल्याला होणार काळाची गरज आहे. ते आपल्याला वर्षाचं दोन आता चांगलं काम व्हायचं म्हणलं त्याला करा वर्ष 6 महिने 2 वर्ष लागणार आणि आपण चांगल्या पद्धतीत विहार बनवणार आहे भारी. सो आपल्या लोकांनी बघा यावं अकलूजला असं.
विहाराबद्दल शिवबाबा हे ते जाऊन आले, ते सोलापूर जिल्हा हे जिल्हा परिषदला मुंबईला पण जाऊन आले होते. हे सर्व जाहीर आहे. पण उमेदवारी देताना नगराध्यक्षाची उमेदवारी ही मातंग समाजाला देऊन जाणीवपूर्वक बौद्धांना डावललं गेलं असं काय जणांचं मत आहे, तर याबद्दल आपण काय बोलाल?
तुम्ही डावललं म्हणताय, म्हणू शकत नाही. का माहिती आहे का, तुम्ही जरी समजा नगराध्यक्ष जर नाही दिले तर आपले 5 उमेदवार बौद्धांचे येते हे बी लक्षात घ्या. त्यांनी आपल्याला एक बाजू जरी समजा नगराध्यक्ष जरी त्यांना बरं मात्र समाजा नगरात दिलं म्हणून आपलं वाईट वाटत काय ते आमचे बंधू आहेत, आम्ही ती आपले काय धाकटे बंधू आहे, आम्ही थोरलं बंधू आहे, हे आम्ही त्यांना कधीच वेगळं समजत नाही. जरी समजा मात्र समाजाला जरी नगराध्यक्ष दिलं तरी आम्हाला 5 नगरसेवक दिलेत ना बौद्ध समाजाचे.
आम्ही बी तेवढी जेवढा आम्ही काम करून ही जी पाच नगर आम्ही हर एक एरियात काम करून घेणार आहे आपल्या समाजाची. ही पाच नगरसेवक आहेत म्हणजे आता ही पाच नगरसेवक म्हणजे त्यांच्या बराबरीने असले नाहीत ना. आपण पाहिजे ती समाजाची काम करू शकतो ना. पाच आता तुम्ही सांगा, हर एक एरियात नगर आपला नगरसेवक आला आपल्या AC मधल्या, बरोबर आहे. काम कोणाची करणार ते? आपल्या लोकांची बघणार, काम करणार ना. तुमची उलट 100% काम आता होणार, जी पाहिजे ती तुम्हाला जी पाहिजे ती सुविधा मिळणार. आतापर्यंत कसं होतं, ग्रामपंचायतला निधी कमी होता, पैसे थोडक्या प्रमाणात द्यायचं, निधी काम होत नव्हती. आता कसं आहे, नगरसेवक असल्यावर तुम्हाला निधी भरपूर मिळणार, तुम्ही तुमच्या एरियात पाहिजे ती काम करू शकणार, तुमच्या समाजाला जी पाहिजे ती देऊ शकणार, रोड, पाणी, रस्ता, बाकीच्या हर एक गोष्टीला तुम्हाला प्राधान्य होता. तुम्ही सांगायचं काम आहे ना, आपण करायचं काम आहे. तिकडून निधी आपण मागू तेवढा आपल्या ह्यांनी आणू शकतो. नगराध्यक्ष काय आपलाच आहे, आपण सांगू शकतो बाबा आम्हाला ही गरज आहे आणि त्याला जाणीव आहे. नगराध्यक्ष त्या लोक आपल्याच वावराला नगराध्यक्ष आहे, त्यालाच गरिबीची जाणीव आहे, त्याला माहिती आहे आपल्या सुविधा काय आहेत, पाण्याची टंचाई आहे, कुठल्याच गोष्टीला आपल्या कमतरता पडू देणार नाही ती, कारण ते ह्यातनं वावरलेला आहे, बरोबर आहे. आता ही चांगला एखादा नगराध्यक्ष ते आपल्या त्याला आपला अनुभव येणार आहे, आपल्या आपण कसं वावरलोय, लहानाचं मोठं कसं झालोय, कुठल्या एरियात वावरलोय, त्यांना गरिबी जाणीव असेल का नगराध्यक्षाला? पुढच्या तुम्ही जी पुढचा जे आपला नगराध्यक्ष आहे कोथमिरे, त्यांना गरिबीची जाणीव असेल तुम्हाला वाटतंय? ते असताना चांगल्या घरचे आहेत, बरोबर आहे, त्यांना गरिबीहीच माहित नाही काय. तसं आपला नगराध्यक्ष कुठून आलेला आहे? गरिबीतनं, बरोबर आहे. त्यामुळे त्यांना आपली जाणीव आहे आणि ते आपल्याला कुठल्याही सुविधाला कमतरता कमी पडू देणार नाही ते निधीला. त्यामुळे आपल्या सगळ्या जी गरजा आहेत ती पाहिजे तेवढ्या गरजा ती पूर्ण करू शकतात आपल्याला निधी.
मोहिते पाटलांनी अकलूजमध्ये विकास केला नाही, अकलूज पूर्णपणे भकास झाले, तर ह्याचा विकास जर करायचा असेल तर आम्हाला संधी द्यावी असं भाजप म्हणते. आणि केंद्रात महाराष्ट्रात हे भाजपचं सरकार आहे, त्यामुळे नगर परिषद जर ताब्यात आली तर आम्ही चांगल्या पद्धतीने विकास करू असं भाजप म्हणते. तर याबद्दल आपण काय बोलू?
आता प्रशासक म्हणजे आता महाराष्ट्राचा कोणाचं राज्य आहे? भाजप. प्रशासक कोणाचे येते ती सांगतीच अधिकारी इथे येतात. 4 वर्षात तुमचा अधिकाऱ्यांनी आम्हाला इथं तुम्ही काय काम केलं बा प्रशासक अधिकारी? आम्हाला बी काम करू दिलं नाही, त्यांनी बी काम केलं नाही. आता त्यात आमची चूक आहे का? तुमचं राज्य, तुमचं सरकार असून तुम्ही आम्हाला हे अडवणूक करताय, बाबा आम्हाला निधी मिळू देत नाही, काय मिळू देत नाही. आता आमचं बसल्या सरकार, आमच्या आम्ही आता प्रशासक असल्यामुळे आम्हाला जास्त तिथं काय बोलता येत नव्हतं, बाबा आम्हाला हे करा ते करा. आणि ते अधिकारी कसं आहे त्यांचे असल्यामुळे ती ऐकून बी घेत नव्हती, ती त्यांची त्यांना वाटतं ती करायची मनाने. त्यांना कसं आहे शेवटी ते आता ते बोलल्याशिवाय ते काय त्यांच्या त्यांच्या हिशोबाने करत होते. पण आमच्याकडे आता नगराध्यक्ष आमचा झाला, आमचं सगळं नव नगरसेवक असलं, आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने आणू ना खिचून ते निधी.
पण विजय चौकातल्या सभेत बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे बोलले की आमच्या ताब्यात जर नगर परिषद आली तर आम्ही भरभरून निधी देऊ, पण सत्ता जर आमची नाही बसली तर निधी मिळणार नाही असं त्यांनी म्हणजे त्यांच्या भाषणातून तसे ते बोललेच थेट ते. तर त्याबद्दल आपण काय बोलाल?
निधी न देणं ही काय कुणाच्या हातात, निधी न देणं हे का प्रकार आहे? निधी न मिळत नाही म्हणजे आमचं सरकार आमचं बसू द्या, आमचा नगराध्यक्ष आमच्या आमच्या पद्धतीने आमचे, आणि तुम्हाला सांगतो आमचं सगळं सगळं सीट बसणार आहे ना, सगळीच्या सगळी 26 आधी एक 27 27 सीट बसणार आमची. निधी आणायचा आमच्या सांगा भैयासाहेबांना, मोहिते पाटलांना चांगलं माहिती आहे निधी कुठं आणायचा कसा आणायचा, त्यांना का सांगा लागत नाही. आता कसं प्रशासन असल्यामुळे ते काय बोलता येत नाही त्यांना. पण आमची ज्यावेळेस सत्ता येईल त्यावेळेस आम्ही निधी आणायला ते आणूच की, आम्ही बरोबर का बसून निधीला, आम्ही लोकांची कामं करायचं. तुम्ही म्हणजे तुम्हाला सत्ता दिल्यास लोकांची कामं करणार, ही काय पद्धत आहे? म्हणजे तुम्हाला जे सगळं मिळते येणार आणि मग तुम्ही इथं गावात काम करणार. तुम्ही नसले चालते, आमची आमची कामं आतापर्यंत होत आलेले आहेत आणि आम्ही कामं करतच राहणार अशीच, आणि ही आमच्या हातनं सगळी कामं होणार.
अकलूजमध्ये पूर्वीसारखी बाजारपेठ राहिली नाही. मोहिते पाटलाच्या दहशतीला वैतागून व्यापारी अकलूज सोडून गेलो असं बोललं जाते.
व्यापारी सोडून गेले. तुम्ही अजून बघा अकलूजमध्ये 4 महिन्याला एक दुकान सोन्याचं दुकान उघडलं जाते, 4-6 महिन्याला सोन्याचं दुकान उघडते. मी लोक उघडते का, पण ही लोक दुकान जी आहे ती बाहेरची दुकान आहेत. तुम्ही प्रतापसिंह चौक ते महर्षी चौक म्हणा, क्रीडा संकुलकडे बघा, इकडे सदबा चौकात बघा, बाजार लाईन काय असते तुम्हाला कळल. एक नंबर बाजारपेठ चालू आहे, सगळी दुकान सगळी बाहेरगावची, सगळी बाहेरून आलेले व्यापार लोक आहेत, भारी भारी दुकान आहे ती कपड्याची. अकलूजमध्ये सगळे ब्रँडेड दुकान आहे. तुम्हाला पुण्यात जी दुकान आहेत ना ती अकलूजच्या मार्केटमध्ये दुकान वावरते. ही लोक येते का आपल्या अकलूजमध्ये धंदा कराय?
आता डीपीचं चष्म्याचा झालेला आहे, तो सुद्धा कोल्हापूरवरून आला नसता येत.
आता तुम्ही सांगा, ती बिग बॉस मधला डीपी त्यांनी सुद्धा दुकान टाकले, का टाकलं असेल? त्याला माहिती आहे बाबा इथं आपल्या दुकानाला रिस्पॉन्स चांगला मिळणार, चालतंय बी, चांगल्या पद्धतीत चालू आहे, एक नंबर बाजारपेठ आहे मार्केट अकलूजमध्ये. अहो तुम्ही लेखा सांगता, आम्ही आता मार्केटमध्ये आम्ही धंदा करतो. अकलूज मार्केटला रोज कमीत कमी सातारा, मान खटाव ह्या भागाच्या 25 गाड्या येतात, 25 गाड्या किती अकलूजला माल आहे. काय येत असेल रे? बाजारपेठ चांगली आहे म्हणून येतात ना, बरोबर आहे. बरं त्यांना समजा तुम्ही मत आता व्यापार वर्ग आमचा एवढ्या लांब नाही, आमचं सगळं व्यवहार केलं रोख म्हणजे रोखारोख व्यवहार चालते, सगळं चालते, सगळं व्यवस्थित असतं. लोक तिकडून येते ती माल इथनं खरेदी करून जाते ती, त्यांना आतापर्यंत कधी कधी आम्ही आता मार्केटमध्ये वावरतोय, आम्ही मार्केटमध्ये धंदा करतो, व्यापार आहे. कुठल्या सुद्धा व्यापाराला आम्ही आतापर्यंत कोणी जे कूर केलेला आहे नाही, तुम्ही व्यापाराला तुम्हाला बघायला तुम्ही मार्केटमध्ये जाऊन मुलाखत घ्या, एक नंबर मार्केट चालते भाजीपाल्याचं.
प्रभाग क्रमांक 11मधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार नाशिक आबा सोनवणे यांनी विविध प्रकारची सामाजिक कार्ये केलेली आहेत. मग तो कोरोनाचा काळ असो, हॉस्पिटलचा खर्च असो किंवा इतर समाजोपयोगी कार्ये असो. कोरोना काळात 15 दिवस पुरेल इतका माल, किराणा माल त्यांनी घरपोच लोकांना पोच केलेला आहे.
त्यामुळे नाशिक आबा सोनवणे व प्रभाग क्रमांक 11मधील जनतेचे अतूट नाते आहे आणि म्हणूनच त्यांच्या उमेदवारीचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. नाशिक आबा सोनवणे हे नगरसेवक झाल्यानंतर अशाच पद्धतीने ते विविध प्रकारची सामाजिक कार्य करून जनमानसासाठी सतत धडपड करतील अशी आशा लोकातून व्यक्त केली जात आहे.